सैनिक स्कूल चंद्रपूर येथे महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य पालकांची मुले इयत्ता सहावी ते बारावीपर्यंतच्या वर्गात शिक्षण घेत आहेत. गेल्या पाच वर्षांपासून शिष्यवृत्तीस पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती न मिळाल्याने त्यांना शाळेत प्रवेश दिला जात नसल्याची गंभीर बाब समोर येताच आमदार अडबाले यांनी हिवाळी अधिवेशनात सदर प्रश्न उपस्थित करून सैनिक स्कूलच्या विद्यार्थ्यांची प्रलंबित शिष्यवृत्ती तात्काळ मंजूर करण्याची मागणी सभागृहात केली होती. आमदार सुधाकर अडबाले यांच्या प्रश्नामुळे या गंभीर बाबीकडे प्रशासनाचे लक्ष वेधले गेले. त्यानंतर तातडीने कारवाई होऊन तीन दिवसात सैनिक स्कूल चंद्रपूरमधील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मंजूर करण्यात आली आहे. याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत पंधरा डिसेंबरला शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्यामुळे सदर विद्यार्थ्यांच्या प्रलंबित शिष्यवृत्ती मिळेल व पुढेही शिष्यवृत्ती मिळत राहील. या शिष्यवृत्तीमुळे विद्यार्थ्यांना पुन्हा शाळेत प्रवेश मिळेल आणि त्यांचे पुढील शिक्षण सुरू राहील. आमदार अडबाले यांच्या प्रश्नामुळे हा पाच वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न निकाली लागल्याने विद्यार्थी आणि पालकांना मोठा दिलासा मिळाला आहे.